जन्माची चालत तिचं अवती भोवती मागल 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 विसरून सार माझ्या. प्रकाश दादा हाय, गुड मॉर्निंग, welcome. स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये प्रकाश दादा. प्रकाश दादा, झालं का जेवण? लाईक डन, thank you दादा, लाईक केल्याबद्दल thank you. प्रकाश दादा, झालं का जेवण? Welcome welcome. काय चालू आहे? झालं तुमचं? नाही, बाकी आहे, बाकी आहे दादा. काय चालू आहे? शेतात आहे का घरी आहे? शेतात आहे की घरी आहे दादा? मागल मागल मागल. काम चालले. अच्छा अच्छा, काम चालू आहे घरी. हो का? का बरं शेतात नाही गेले होय? मजेत का? हो दादा, मजेत मजेत. तुम्ही तुम्ही सांगा. तुम्ही मजेत आहात की नाही? काम नाही. अच्छा, काम नाही होय. काय जेवले? मागल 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 सार भीम तुझ्या नावाचं. क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम दादा. कड्याची भाजी, कड्याची भाजी. कडे म्हणजे काय? करडईची भाजी का?
कड्याची भाजी. अच्छा, हो का? बरं बरं बरं. लाईव्हला वरती कोण कोण आहे? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा चांगल्या चांगल्या. फूल जैसी मुस्कान तेरी. करड्याची, हो, आलं आलं लक्षात. आनंदीताई हाय, welcome, स्वागत आहे आनंदीताई लाईव्हमध्ये. लाईक thank you, thank you ताई लाईक केल्याबद्दल. आनंदीताई, झाले का जेवण? चहा नाश्ता झाला का? चहा नाश्ता झाला का आनंदीताई तुमचा? Welcome, खूप खूप स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. आनंदी दी हाय, प्रकाश दादा म्हणतायत. हो, जेवण झालं. होय, जेवण झालं. आनंदी दी, जेवण झालं का? प्रकाश दादा नमस्कार, आनंदीताई म्हणतायत. आनंदीताई, तुम्ही गाव कुठलं सांगितलेलं हो? जेवण झालं, जेवण हो ना, जेवण झालं तुमचं. आनंदीदी नमस्कार, प्रकाश दादा म्हणतात. यवतमाळ, हो, यवतमाळ सांगितलेलं बरोबर आहे. सॉरी ताई, विसरले, कारण तुम्ही त्या दिवशी थोड्या वेळेस आला आणि लगेच निघून गेला ना, त्यामुळे विसरले. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. काही हरकत नाही. <laughs> नाही, ते तर आहेच. एकदा आले म्हणजे कसं होते, थोड्या काही काही गोष्टी नाही लक्षात राहत, काही काही वेळेस नाही लक्षात राहत. तुमचं पिल्लू कुठे आहे? आहे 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 ना. एक गेला स्कूलला आणि एक नाही गेला आज. त्याला थोडं बरं वाटत नाहीये तर आहे तो घरीच आहे. मागन मागन. आनंदी सेल्फी काढता की काय? का हो प्रकाश दादा? कॅमेरा ह्याच्यामुळं डीपीमुळे म्हणताय का? असतात ना कुणाकुणाच्या डीपी पण. तुम्ही कुठे राहता? मी मुंबईला राहते ताई. मागल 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 विसरून सारं. तुमचं पण चॅनल आहे ना? अच्छा.
चॅनल आहेत, व्हिडिओ पण आहेत. हजबंड काय करते? जॉब करतात ते, जॉब. तुमचं शिक्षण किती चालू आहे, म्हणजे कितवीला आहे तुम्ही आता? ताई मला सपोर्ट करा. हो करते ना. मी तुम्हाला त्या दिवशी पण बोलले, माझ्या व्हिडिओला कमेंट करून ठेवा, तुम्ही केलीच नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही केलंच नाही. चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट करायची आणि सबस्क्राईब केलं नाही केलं दिसतं बरं का मला YTमध्ये. 10thला, अच्छा 10वीला आहे, ओके. हो मी आता बघितलं दुसऱ्या याच्यावरून. चॅनल त्या दिवशी पण बोलले मी तुम्हाला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट करा, मी तुम्हाला रिटर्न सपोर्ट करते, कारण सर्वांना सपोर्ट करते, तुम्हाला का नाही करणार? आणि सर्वांना करायला सुद्धा लावते सपोर्ट, माहिती आहे का? आपल्या लाईव्हला जेवढी पण लोक येतात ना, ते सर्व एकमेकांना सपोर्ट करतात. असं नाही की बाबा नाही का फक्त सांगायचं म्हणून सांगायचं की आम्ही तुम्हाला सपोर्ट केला, तर खरोखर ते चॅनलला सबस्क्राईब करतात. मागून मागून मागून. कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा, लाईक करा. पुष्पाताई नमस्कार, welcome, स्वागत आहे पुष्पाताई लाईव्ह मध्ये. पुष्पाताई झाला का चहा नाश्ता? खूप खूप धन्यवाद ताई लाईव्हला आल्याबद्दल, thank you. पुष्पाताई झाला का चहा नाश्ता? सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
आनंदी ताई हाय. केली का तुम्ही? एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण करत आहे, या जेवण करायला. जेव्हा जेव्हा ताई, काय आहे भाजी? भाजी काय बनवली आज? रेसिपीमध्ये काय बनवलं विशेष खास? विशेष खास आज? अच्छा. पुष्पाताई, तुमच्या नावाचा जो स्माइली आहे ना, तो फक्त माझ्या लाईव्हवरती दिसतोय. बाकी जर चॅनलवरती बघायला गेलं ना तर ते दिसत नाही. ते याच्यामध्ये डब्यामध्ये क्रॉस असते बघा, ते दिसते. मी सबस्क्राईब केलं ताई. हो का? बरं बरं, thank you. आणि आनंदीताई नक्कीच मी तुम्हाला रिटर्न सपोर्ट करते. म्हणजे कमेंट पण करून ठेवा एक. जर्नी विथ प्रणय, प्रणय दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. नमस्कार दादा, नमस्कार. खूप खूप धन्यवाद प्रणय दादा लाईव्हला भेट दिल्याबद्दल, thank you बरं का. आणि प्रणय दादा तुम्हाला सांगते की आपल्या लाईव्हला आहे ना, म्हणजे थोडी लोक वैभवशाली कोकण काकाच्या ग्रुपमधूनच आहेत, म्हणजे खूप सारे लोक आहेत बरं का. प्रणय दादा जेवण झालं का? धन्यवाद धन्यवाद दादा, खरंच लाईव्हला आल्याबद्दल प्रणय दादा. शेवभाजी हो का ताई? Thank you thank you सांगितल्याबद्दल. मंगेश दादा जय भीम, welcome, स्वागत आहे मंगेश दादा लाईव्हमध्ये. मी साडी घालून फोटो काढते. ओके, चालेल चालेल. हो चालेल चालेल आनंदीताई, काही हरकत नाही. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी फक्त चॅनल सबस्क्राईब करा. प्रणय दादा जेवण झालं का? Thank you बरं का लाईव्हला आल्याबद्दल. कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. लाईक डन संगीताताई, thank you like केल्याबद्दल. Welcome संगीताताई, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. संगीताताई thank you बरं का. झाला का चहा नाश्ता संगीताताई? मंगेश दादा thank you Mangesh दादा लाईक केल्याबद्दल. प्रशांत दादा नमस्कार, मंगेश दादा म्हणतायत. प्रशांत दादा येऊन गेले, खूप वेळचे गेले ते. जेवण झालं ओ ताई. हो का? बरं बरं, चालेल चालेल.
थंडी आहे का ताई तुमच्या तिकडं? इकडं तर काहीच नाही बाबा. गेला, संपला ताई, हिवाळा संपला. मागलं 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 विसरून सारं. जर्नी विथ परिणय जर्नी विथ परिणय. परिणय दादा, माझी आता मी लाईव्ह बंद केली. हो का संगीता ताई? लाईव्ह चालू होती तुमची? तुमचा टायमिंग काय आहे? टायमिंग काय आहे ताई लाईव्हचा तुमच्या? तुमच्या लाईव्हचा टायमिंग 12 आहे का? अजून टायमिंग ठरवला नाही, अचानक लाईव्ह चालू केली, वेळ होता म्हणून. हो का? अच्छा. टायमिंग ठरवायचा ताई, टायमिंग. एक टायमिंग ठेवला ना की सर्वांना माहिती राहते आपला टायमिंग. अजून जेवण झालं नाही. तुमचा छान सपोर्ट आहे. मी नक्कीच सगळे व्हिडिओ पाहीन आणि कमेंट करेन. Thank you, thank you. दादा, तुमचं नाव काय? हे परिणय आहे, तर मी तुम्हाला प्रणय प्रणयच बोलले. तर तुमचं नाव सांगा ना. आणि तुमचे पण व्हिडिओ छान आहेत दादा, माहिती आहे का, मस्त आहेत. बघितले मी सकाळी व्हिडिओ आणि तो जो तुम्ही यूट्यूबची माहिती दिली तो तर पूर्ण अनुभव आहे माझ्याकडे. मला पण खूप दिवसाचा तसाच व्हिडिओ शेअर करायचा होता. कारण की आपण ना दादा, ज्या असं वाटते ना आपल्याला की हा ह्यांच्याकडून आपल्याला 100% सपोर्ट मिळेल, चला तर आपल्या म्हणजे नाही का आपल्याला जे वाटतं त्यांच्या म्हणजे आपण तसं तर चॅनल ओपन करायलाच नाही पाहिजे आपल्या नातेवाईकांच्या भरोशावर किंवा मग कुणाच्याच नाही, आपल्या स्वतःच्या जीवावरती आणि जे रिअल सपोर्टर येतात ना त्यांच्या जीवावरती. कारण की आपण ज्यांच्या मोबाईलमधून आपलं चॅनल सबस्क्राईब करून घेतो ना, तर ते काही दिवसानंतरच अनसबस्क्राईब करतात, लाईक करत नाही, व्हिडिओ बघत नाही. त्याच्यामुळं आपलं चॅनल आहे ना पूर्ण लो जाते, काहीच राहत नाही. म्हणून मी आहे ना दादा आता माझं हे नवीन चॅनल ओपन केलं नाही, कुणालाच माहीत नाही. शारदाताई welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. शारदाताई like done, thank you, thank you ताई लाईक केल्याबद्दल. शारदाताई जेवण झालं का?
खूप छान अनुभव शेअर केला दादा आणि हा अनुभव आहे ना जवळजवळ सगळ्यांच्या जवळच आहे आणि विशेष तुमचा तो अनुभव आहे ना नवीन जे यूट्यूबर आहेत ना त्यांच्या खूप उपयोगाचा आहे. कारण की नवीन असताना आपण म्हणतो ना, हा मोबाईल घेऊन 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 आपलं चॅनल सबस्क्राईब करून घेतो त्यांच्या ह्याच्यातून, पण तसं नाही करायला पाहिजे. कुणाच्याच मोबाईलमधून आपलं आपण स्वतःहून सबस्क्राईब नाही करायला पाहिजे, कारण की त्यांनी स्वतःहून करणं कसं आणि आपण त्यांच्या मोबाईलमध्ये करून देणं, ते जबरदस्ती झाली ना की आम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सबस्क्राईब केलं. सबस्क्राईबचं काही नसतं, ॲटोमॅटिक वाढतात. वॉच टाईमकडे सुरुवातीपासून लक्ष दिलं ना दादा, आपलं चॅनल खूप चांगलं ग्रो होते. हो, मला पण नवीन चॅनल ओपन करायचा आहे. का बरं शारदाताई? आता तुमचा याचा वॉच टाईम चांगला आहे की आता नवीन चॅनल का ओपन करता? मागल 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 विसरून सार. चहा नाश्ता झाला का शारदाताई तुमचा? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पटापटा कमेंट का येत नाहीयेत? जेवली का? नाही ताई, अजून जेवले नाही. बाकी आहे, बाकी आहे, जेवण बाकी आहे. जेवण नाश्ता सर्व नंतर. माझे नाव प्रिनय बोलवेकर बोवलेकर. अच्छा, प्रिनय आहे का? प्रिनय, thank you, thank you दादा सांगितल्याबद्दल. मुले गेली का शाळेत? हो, एक गेला ताई, एक घरी आहे. त्याला थोडं कणकण लागते, त्याला म्हणले नको जाऊ, कारण हे वातावरण नाही आता व्यवस्थित. बघा, हे कबूतर आहे ना पिल दादा, नुसतं खिडकीत असते आणि नंतर आपण नसलो ना तर मग तो बेडवर येते, माहिती आहे का? काल पण ते अख्खा दिवस इथंच होता तो.
बेडवर येऊन घाण करून जातात मग. हिरवा भाजीपाला निवडून ठेवला का? <laughs> नाही, मेथीची भाजी निवडायची आहे. मेथीची भाजी, कांद्याची पात, फ्लावर हे घेऊन आले, कारण की वाटाणा, कारण हा भाजीपाला आता छान, आता सीझन वाईज भाजीपाला आहे ना ताई तो. बस मी जाते ना ते हिरवा भाजीपाला आणायलाच जाते. आता सीझन लागलाय ना त्यांचा. मग हिरव्या भाज्या आणायला गेले होते मी काल, माहिती आहे का खरंच. आणि हिरव्या भाज्याच घेऊन आले काल मी. मेथी, कोथिंबीर, मिरची. मेथी तर काल मोठी मोठी जुडी होती आणि खूप स्वस्त होती. कोथिंबीर पण काल खूप स्वस्त होती. आता तसंही सीझन लागलेला आहे. आता मेथीचे परोठे, कोथिंबीर वड्या, पावभाजी, गाजराचा हलवा, मटर पुलाव. म्हणजे आता मटर पुलाव, मेथी आणि कोथिंबीर <coughs> याच्यावरती जास्त जोर राहणार आहे. मला आवडतं ते. काल तर खूप सारी मेथीची भाजी आणली. अच्छा हो, आता इथून पुढं मार्केटमध्ये भरपूर भाजी आली ताई मेथीची येणार पण. फ्लावर, मेथी, कोथिंबीर, कांद्याची पात, पालक हे खूप स्वस्त होते. शापू, सर्व हिरव्या पालेभाज्या स्वस्त होतात आता. मटर, कारण सीझनच तो आहे ना, भरपूर भाज्या येतात मार्केटमध्ये. काल मी 20 रुपयाला एवढी जुडी आहे माहिती आहे का ताई. आज संध्याकाळी मेथीची भाजी आणि उद्या परत परोठे असं करणार, मेथीचे परोठे. आणि आज संध्याकाळीच बनवते मेथीचे परोठे, मग नंतर भाजी बनवणार. <coughs> बसा निवडत मग मेथीची भाजी. मागल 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 विसरून सार. तुम्ही काय बनवलं मग आज सकाळी? मेथीची भाजी. लाईक काढला बघा कुणीतरी. छान, काढू द्या काढू द्या. मी मेथीचे धिरडे बनवित आहे. हो का, अच्छा अच्छा. मी पण आज संध्याकाळी परोठे बनवते मेथीचे. मेथीचे परोठे बनवते. आनंदी हाय हाय आनंदी ताई. बाजरीचे पीठ टाकून हो छान होतात. बाजरीचं थोडं ज्वारी, थोडं बेसन पीठ हे सर्व मिक्स घेतलं ना, मस्त धिरडे होतात.
थोडं थोडं सर्व पीठ घ्यायचे जे आपल्याकडे अवेलेबल आहेत ना ते, मग छान होते बघा. एकच मिनटं थांबा.